कल्याण कल्याण जीवा होय समाधान. ते कोण आले? चिदंबर स्वामींच्या आशीर्वादाने यांच्या मुलीचं लग्न जमलंय आणि स्वामी आशीर्वादाने आत्ताच माझ्या हिशोबाने जास्त किती दिवस झाले असतील मॅडम इथे?
एखादा महिना झाला असेल.
एखादा महिना महिनाच झाला आपल्याकडे येऊन. महिन्यातच चिदंबराने काय केलं, चमत्कार घडला, अपेक्षेपेक्षा चांगलं स्थळ मिळालं आणि स्वामींनी कार्य सिद्धीस नेलं. त्यामुळं त्यांनी काय केलं की आपण जसे कपडे घेतो स्वतःच्या लग्नाला, तसं त्यांनी काय केलं, देवासाठी ड्रेस केला. तो देवाचा ड्रेस इथं ते द्यायला आलेत. तर चिदंबर परिवाराकडून तिच्या भावी वाटचालीसाठी शुभाशीर्वाद. स्वामी तुझं कल्याण शंभर टक्के करणार आहे. फक्त चिदंबर जप हा अखंड करत राहा. सांगितलेला प्रत्येक गोष्ट पूर्ण करून घे. आता कमी दिवसात मिळालं म्हणून काही मागचं सांगितलेलं बंद करू नको, पूर्ण करून घे. पण पुढचं आयुष्यसुद्धा एकदम सुंदर जाणार आहे. कोणत्याही गोष्टीची आपल्या आयुष्याला कुठेही काही त्रास होणार नाही, अशी घटना घडणार आहे आणि फार चांगल्या पुढं तुझे आयुष्य घडणार. फक्त चिदंबर करत राहा. इकडं आली की दर्शनाला येत जा, एवढंच स्वामींची अपेक्षा. जाताना दर्शन करून जा, स्वामींना सांगा सगळं सगळं काही गोष्टी निर्विघ्न पार पडू दे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय.
चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय.
तुम्ही पण लग्नाला या एकवीस तारखेला आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी.
शंभर टक्के. कधी आहे? गुरुपौर्णिमा दिवशी शक्यच नाही.
सगळ्यांना
गुरुपौर्णिमा दिवशी फार कार्यक्रम आहे. तुला आपला चालू आहे काय गुरु महिनमा. आपल्या महिन्यात काय चालू आहे, हा पूर्ण गुरु उत्सव करायचा ना गुरुपौर्णिमेचा. हा आपला शेवटचा आठवडा येईल, पुढचा आठवडा शेवटचा, पुढचा शनिवार राहील. पण आपण शक्यतो पुढच्या शनिवारी जे बाहेर गावावरून येतात, ज्यांच्या खेट्या आहेत त्यांचा खेटी रविवारी पकडली जाईल. कधी? गुरुपौर्णिमेच्या दिवशी. कारण की शनिवारी यायचं रविवारी यायचं शक्य होत नाही काही काही लोकांना. ज्याला जमल त्यांनी या, पण ज्याला जमत नाही त्याला एकदाच यायचं आहे. अशा लोकांसाठी आहे की ती खेट तुम्हाला रविवारी केली तरी सुद्धा तुम्हाला ॲप्लिकेबल. कारण की काय, गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही इथं आलात, आल्यानंतर त्या दिवशी काय आहे, व्यास पौर्णिमा. व्यास पौर्णिमेचं अनन्यसाधारण महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्या देशवंडीचं तर त्याहून जास्त महत्त्व आहे. कारण का, आपण ज्या दिवशी एखादा संकल्प जर केला तर तो संकल्प चिदंबर स्वामींना इथं सांगितला, इथं नारळ वाहून स्वामींना जर तो संकल्प सांगितला तर तो संकल्प एक वर्षात पूर्ण होतो. किती अवघड असू, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता संकल्प करा त्या दिवशी व्यास पौर्णिमे दिवशी, आणि तुम्ही सांगून टाका की असं असं आहे देवा, मला असं असं करायचं आहे, ती गोष्ट मला एक वर्षात तुम्हाला ती गोष्ट मिळणार म्हणजे मिळणार. त्याबरोबरीने पंचमुखी मारुतीला अकरा कणकेची दिवे त्या दिवशी वा. काय करा, अकरा कणकेचे दिवे इथं लावा. त्याच्यानंतर गुळ शेंगदाण्याचा नैवेद्य घेऊन या. कारण की काय आणायचे त्या दिवशी पौर्णिमा आहे. म्हणजे पौर्णिमेचा मी एक दोन तीन सत्संगा पहिले काय सांगितलं होतं, पौर्णिमेच्या दिवशी सगळ्यांनी मारुतीची सेवा करत राहा. पौर्णिमे इतर दिवशी तर करायलाच पाहिजे, पण नाही जमलं तर महिन्याभरात कमीत कमी पौर्णिमेला मारुतीची सेवा केली पाहिजे. जसं स्वामींसाठी तुम्ही काही ना काही गोष्टी आणणार त्या दिवशी, तसं मारुतरायाला अकरा कणकेचे दिवे आणि गुळ शेंगदाण्याचा नैवेद्य त्या दिवशी अर्पण करा. गुरुपौर्णिमा गुरुपौर्णिमा ही आपण सांगितल्याप्रमाणे तीन आठवडे झाले आपण या सत्संगाला. गुरुकृपा, मागच्या वेळेस आपण काय सांगितलं, गुरुकृपेवर आपण बोललो. ही खरी पौर्णिमा शिष्य पौर्णिमा आहे. काय? गुरुपौर्णिमा नाही, शिष्य पौर्णिमा. कारण का की ज्या दिवशी गुरूंना महत्त्व येतं, हे कोणामुळे येतं? शिष्यामुळे येतं. त्याच्यामुळं खरं माझ्या हिशोबाने ही शिष्य पौर्णिमा आहे. चिदंबराला आवडता विषय राजाराम महाराज. काय आवडता शिष्य? संत माता विठाबाई आहे, गडदे शास्त्री, भरपूर गोष्टी आहेत, पण याच्यामधला सगळ्यात आवडता शिष्य कोणता? तर राजाराम महाराज. राजाराम महाराजांना चिदंबर स्वामी काय मानायचे? मानसपुत्र मानायचे. काय मानायचे? मानसपुत्र. म्हणजे मुलांपेक्षाही जास्त त्यांनी राजाराम महाराजांवर प्रेम केलं. कारण का की तो खरा भक्त होता. देवाची गुरुची श्रद्धा भक्तावरच असते आणि भक्ताचं काय असते, गुरुवर श्रद्धा असते. ह्या दोघांचं चाललेलं हे द्वंद्व आहे, हे कधी संपणार नाही. जर राजाराम महाराजांची इच्छा की चिदंबराचं नाव मोठं व्हावं आणि चिदंबराची इच्छा की माझ्या राजाराम महाराजांचं नाव मोठं व्हावं, मग हे काय आहे, हे एकमेकाविषयी असलेलं प्रेम. आणि आपल्या जवळ प वैजापूर तालुक्यामध्ये बाबुळगाव गंगा, श्री क्षेत्र बाबुळगाव गंगा, तिथं काय आहे, राजाराम महाराजांचं गाव. तिथं स्वयंभू चिदंबर स्वामींच्या सरस्वती माता, सावित्री माता, चिदंबर स्वामी सहित मारुतरायाची मूर्ती चालत आली. ही आपण दरवेळेस ऐक ऐकलेली. कोणालाही कधी वाटलं की तिथं जावं तर जायला पाहिजे. कारण काय आहे, ते स्वयंभू स्थान आहे. जसं मुरगोड तसं बाबुळगाव. काय आहे, जसं मुरगोड तसं बाबुळगाव. आपल्यासाठी चिदंबर देसवंडी जरी असला तरी सुद्धा हे दोन जे स्थान आहेत हे अनन्यसाधारण महत्त्व यांना. चंद्र सूर्य असेपर्यंत ह्या स्थानांना कुणीही काही कमी करू शकत नाही. आणि हे स्थान ज्या स्थानावर आहे ते स्थान उच्च कोटीचं स्थान आहे. म्हणजे काय, मुरगोडला जन्म घेतला पण काय आहे, राजाराम महाराजांसाठी कुठं आले, बाबुळगावला आले. म्हणजे काय साधे स्थान असतील की दोन्ही स्थानं मोठे, पण दोन्ही स्थानं कसे आहेत अजून जसं ज्ञानेश्वर माऊली आता चालल्यात, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांच्या पालख्या, ज्ञानेश्वर माऊली ज्या दिवशी येतील त्या दिवशी अखंड सगळ्या गोष्टी घडतील. बाबुळगाव गंगा कुठल्या कुठं जाऊन उभं राहील. आज आपल्याला सोपं आहे जाऊन दर्शन घेणं, त्यावेळेस दर्शनाला वेळ मिळणार नाही, गर्दीच गर्दी असेल, मोठमोठे हॉटेल झालेले असतील, सगळ्या गोष्टी झालेल्या असतील. आणि तसं स्वप्न पण मला तीन महिन्यापूर्वी पडलं आणि मी एक तिथं पण सांगितलं बाबुळगाव गंगावाल्यांना की असं स्वप्न मला पडलं, कारण मला शक्यतो स्वप्न पडत नाही. एकदा मला देस देसवंडीचं स्वप्न पडलं होतं. देसवंडीत असं मला आलो, देसवंडीचं दर्शन करायला मला कमीत कमी दोन किती एक का दीड दिवस लागला. इतकं मोठं ते मंदिर होतं आणि इतक्या गोष्टी, इतके लोक आणि इतक्या सगळ्या गोष्टी. एकदा तर चिदंबर स्वामी स्वतः स्वप्नातून बोलत होते, पण ते काय बोलत होते मलाच कळत नव्हतं. आणि मला भाऊ शेजारी उभे होते, भाऊ म्हणायचे अरे इतके सोपं भाषेत बोलतात तुला कळत कसं काय नाही? कारण का की तोपर्यंत तेवढं अज्ञान होतो.
स्वामी काय बोलत होते, स्वामींनी आधीच उपदेश देऊन गेले होते, स्वामींनी आधीच मंत्र दिलेला होता, पण तो काय भाषेत होता, कर्नाटकी भाषेत होता, मला काही कळाला नाही. पण ते भाषा कर्नाटकी असली तरी सुद्धा आपली बुद्धी तेवढी नव्हती, आपण तेवढे पूर्ण झालेलं नव्हतं, परिपूर्ण नव्हतं, म्हणून आपल्याला ते कळालं नाही. पण हे सगळ्या गोष्टी होऊन जातात तुमच्या आयुष्यामध्ये, पण या आयुष्यात जरी झाल्या तरी तुमच्या ते लक्षात ठेवल्या पाहिजे. म्हणून गुरु आणि शिष्य आणि शिष्य आणि गुरु यांचं नातंच फार मोठं आहे. हा नात्याचा संगम काय होतोय, गुरुपौर्णिमेच्या दिवशी होतोय. आपल्या सगळ्यांच्या दिंड्या येणार, त्या दिंड्या लोक दोन दोन तीन तीन दिवस पायी चालणार, त्यांची एक आनंद गोष्ट वेगळी. आपल्याला तर ते सोंडीतून यायचं आहे, आहे का नाही? पण आपण एकच गोष्ट करायची, आपण पायी जर येणार नसेल, आपण ह्या लोकांचं स्वागत जोरात करायचं. प्रत्येक घराच्या समोर रांगोळ्या, प्रत्येक ठिकाणी रांगोळी, प्रत्येक ठिकाणी औक्षण, हे सगळ्या दिंड्यांचं झालं पाहिजे. कारण की नव्याण्णव टक्के आपल्याला सगळ्या दिंड्या इकडून येणार आहेत, काय एक दोन दिंड्या इकडून येतील, इकडून घरं कमी जरी असले तरी आपले जेवढे कलापूर यांचे फॅमिली आहे, जे मुलं आपले भक्त आहेत, हे सगळ्या लोकांनी घरी सांगायचं काय की घरासमोर सडा रांगोळी करून आपण काय केलं पाहिजे, सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे. कारण का चिदंबर स्वामी स्वतः कुठे येणार आहेत, आपल्या दारावर येणार आहेत. मग स्वामी दारात येणं म्हणजे किती मोठं पुण्य आहे. कारण की परत पायी सगळ्यात महत्त्वाचं, चिदंबराला काय आवडतं, नाम. आणि त्या पायी दिंडीत काय होणार आहे, नाम होणार आहे. आणि त्या नामाबरोबर चिदंबर स्वामी, मी खोटं नाही सांगत तुम्हाला, परवा दिवशी दृष्टांतात स्वामी ने मला आधीच सांगितलं होतं पाच दिंड्या निघणार आहे. किती? पाच दिंड्या. आपण सुरुवातीला म्हणायचो पाच दिंड्या येणार, पाच दिंड्या येणार, पण अचानक वांबोरी दिंडी थांबली. वांबोरी दिंडी काय आली, कॅन्सल झाली. आणि अचानक परत परवा दिवशी वांबोरी दिंडी परत फायनल झाली. आम्ही त्याला म्हणतो नको, तो नाही ना आम्हाला दिंडीच काढायची. दोन लोक व्हायना, पाच लोक व्हायना, म्हणजे काय झालं, स्वामींनी परत त्यांचा शब्द पूर्ण केला. पाच दिंड्या येणार. पाच दिंड्यांना आपण ठरवलं होतं दरवर्षी एकच दिंडी करायची, म्हणजे काय तिसरं वर्ष तीन दिंड्या व्हायला पाहिजे. आज किती झाल्या, पाच झाल्या. म्हणजे विचार करा भविष्यामध्ये दर महिने दरवर्षी किती दिंड्या वाढतील काही सांगू शकत नाही. कितीही होऊ शकतात, पुढच्या वर्षी दहा होऊ शकतात, दोन वाढू शकतात, एक वाढू शकते, पण शंभर टक्के वाढ ही आपल्याला आहे. प्रत्येक गावातून आहे. आत्ता दोन दिंड्या वाढू राहिल्या, अजून दोन दिंड्या आत्ताच वाढायला तयार आहे, पण आम्ही वाढू देत नाही. कारण का की त्या पुढं चालल्या पण पाहिजे, नुसत्या वाढून काय करायचे. ह्या म्हणजे काय आपलं फाउंडिंग झाले सगळीकडं. इथं कमीत कमी आपले शंभर भक्त झालेले आहेत, म्हणजे हे भक्त कुठे जात नाही. आणि ह्या घटना करत असताना गुरुमहिमेचं जो आपण सगळ्या गोष्टी आपण त्या दिवशी करणार, त्या दिवशी एकच लक्षात ठेवायचं, कारण परत सत्संग होणार नाही, म्हणून तुम्हाला सगळ्यांना सांगतो. त्या दिवशी आपल्या देवासाठी प्रत्येकाने काही ना काही जे यथाशक्ती यथाभक्ती जे जमल ती घेऊन यायचं. कारण का की खाली हात देवाला आपण वर्षभर खाली हात येतो, आपल्याला एक दिवस तो असतो गुरूंचा, आणि गुरूंच्या गुरूंना सगळ्या गोष्टी त्या दिवशी आपल्याला काय करायच्या असतात, अर्पण करायच्या असतात. काही लोक नामस्मरण अर्पण करा, काही लोकांना काय अर्पण करायचं ते करा.
ज्याला जे अर्पण करता येईल ते करा, पण देवाला भावतं काय सगळ्यात जास्त? नामस्मरण. त्यामुळं आजपासून एक लक्षात ठेवा, नामस्मरणावर जास्त भर द्या. मी सांगितलं अकरा हजार शिवचिदंबर जप आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येकाने अकरा हजार शिवचिदंबर जप देवाला त्या दिवशी अर्पण करायचं आहे, प्रत्येकाने करायचं आहे, काहीच अवघड नाही. अकरा हजार शिवचिदंबर जप प्रत्येकाने इथं काय करायचं आहे, अर्पण करायचं आहे. म्हणजे काय, देवाला आपण काही नाही तर देव आपण भक्त भक्ती या रूपामध्ये आपण काय करू, नामस्मरण तरी अर्पण करू. आणि या नामात काय ताकद आहे हे प्रत्येकाला आता मला सांगायची गरज नाही, कारण नाम व्यतिरिक्त आयुष्यात तुमच्या काही नसावं. नामाव्यतिरिक्त तुम्ही डोक्यात सुद्धा काही घेऊ नये. आणि नाम जिथं झालं एकदम फायनल, तिने पोथी पुराण सुद्धा नाही वाचलं तरी चालेल, पण आपलं नामस्मरणच अजून फायनल नाही. त्यामुळे आपल्याला काय करावं लागतंय, चिदंबर स्वामींचे पारायण करावं लागतात. स्वामींचे पारायण केल्याने आपल्याला उद्दिष्ट फायनल होतात. आता बघितलं लग्नाचं भरपूर दिवसाचा विषय होता, थांबला होता, सगळ्या गोष्टी झाल्या, एका महिन्यातच लग्न ठरलं. आणि लग्न ठरलं तर ठरलं, काहीच नाही, थोडंफार करावं लागलं आणि लग्न ठरलं. हे बघा, हे सगळं प्रत्येकाचे प्रारब्ध आहे, प्रत्येकाच्या गोष्टी आहेत. वेळ काही सांगून येत नाही, पण वेळ प्रत्येकाची येणार. इथून कोणीही खाली हात जाणार नाही, कारण की चिदंबराचं वरदानच आहे. उलट व्यास पौर्णिमेच्या दिवशी असं आहे, व्यास पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही मागा आणि घेऊन जा, एवढं सोपं गणित आहे, काही जास्त करायची गरज नाही. मग किती सोपं काम केलं देवाने आपल्यासाठी, सगळ्यात सोपं काम करून दिलं. कारण का, व्यास पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही फक्त देवाला येऊन इथं नारळ ठेवून तुमची गोष्टी गाराणे सांगा, तुमचं काम वर्षभरात होणार म्हणजे होणार. फक्त लक्षात ठेवा, केलं पाहिजे. नाही करून आता गुरु मी घरीच होतो आणि घरून सांगितलं चालेल का, नाही, इथंच यावं लागेल तुम्हाला, इथं आल्याशिवाय पर्याय नाही. एक लक्षात ठेवा, स्वामींना तुम्हाला जे काय अर्पण करायचं ते अकरा कणकेत दिवे, त्याच्यानंतर स्वामींना गोळ शेंगदाण्याचं नाव आहे मारुत राहायला, देवीची ओटी भरा, आई साहेबाची काय भरा, त्या दिवशी ओटी भरा. कारण का की त्या दिवशी पौर्णिमा आहे, सगळ्या गोष्टी लागून आलेल्या आहेत आपल्याला, सगळे गुरूंचं पण सानिध्य आहे, गुरुपौर्णिमा पण आहे, पायी दिंड्या पण आहे, सगळ्या गोष्टी, मोठा सोहळा होणार आहे, अतिशय भव्य दिव्यता असणार आहे. आणि मी खोटं नाही सांगत, एक पांढऱ्या वेशात तुम्हाला एक माणूस तुम्हाला रस्त्याने भेटणार प्रत्येकाला, आणि त्याच्याशी फक्त नीट वागा आणि तो चिदंबर रूपामध्ये तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणार. अशा अकरा लेडीज तयार होणार, त्यांना चिदंबर स्वामी भेटणार आहेत. मग आता ते कोण आहेत ते तुम्ही तुमचं पाहून घ्या. आणि इकडं एकशे आठ लोकांचं नाव सांगितलेलं आहे स्वामींनी, किती एकशे आठ लोकांना चिदंबर त्या दिवशी आशीर्वाद देऊन जाणार आहे. आपल्याकडे त्या दिवशी हजारो लोक येणार आहे. किती येणार आहेत? हजारो लोक येणार आहेत. पण त्यातल्या अकरा लेडीजचं नाव सांगितलं ना, एकशे आठ लोकांचं. आई अंबाबाई स्वतः इथे येणार आहेत. काय येणार आहेत? आई अंबाबाई त्या दिवशी इथे येणार आहे. आणि त्यांच्या साडीचा कलर आंबा कलर सांगितला. काय सांगितलं? आंबा कलर. हे लक्षात ठेवा. प्रत्येक खूनगाठ आधी दिली स्वामींनी सांगून, स्वामींनी सगळं आधी सांगितलेलं आहे. फक्त काय करायचं आपल्याला, आपली नजर चांगली ठेवायची. तुम्ही कितीही जवळ जरी आल्या, किती जरी त्यांच्या जवळ आल्या तरी तुमच्या लक्षात येऊ देणार नाही. डोळे तुमची बधीर करून टाकतील आणि बधीर केल्यानंतर तुम्हाला शेजारून जरी गेला तरी तुम्हाला त्यांची काय होईल समजणार नाही. कारण का की आपलं प्रारब्ध अवघड. मग हे प्रारब्ध चांगलं करायचं असेल तर अकरा हजार शिवचिदंबर जप लिहायला सुरुवात करा.
गुरु आणि गुरूंची भक्ती ही कशी करावी, हा उत्सव कसा करावा, राजाराम महाराजांनी चिदंबर स्वामींचा केला. कसा केलाय? राजाराम महाराजांनी चिदंबर स्वामींचा केला. अरे राजाराम महाराज पूर्णपणे स्वामींचे होऊन गेले. स्वामींचा झाल्यानंतर तुम्हाला कुठेही काही सांगायचं लागत नाही. चिदंबराच होऊन जायचं. काय होऊन जायचं? स्वामींचा. चिदंबराचा होऊन गेल्यानंतर तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. डोक्यात सारखा चिदंबर, बुद्धीत सारखा चिदंबर. रामा इकडं म्हणत होता पंढरीशी जाऊ, माझ्या तोंडात देसवंडीशी जाऊची यायचं. मी किती दाबायचो, म्हणलं याला विठ्ठल भगवान नाराज होतील. मी किती दाबायचो, तो पंढरीशी जाऊ म्हणायचं, मी इकडं बांधताना पंढरीशी नाही, विठ देसवंडीशी जाऊ, देसवंडीशी जाऊ. आता करू तरी काय म्हणलं. मग चिदंबर म्हणे मीच मागं पण सांगितलं, स्वामीच विठ्ठल आणि विठ्ठलच स्वामी आहेत. त्यामुळं देसवंडी आणि पंढरपुरात काही भेद नाही. भेद नसे काही शिवपांडुरंग. हा काय केलेला आहे, हा आपला काय अभंगच आहे, भेदच नाही आहे. शंकरात आणि विठ्ठलामध्ये काही भेद नाही. विठ्ठलाच्या शिवलिंग डोक्यावर काय आहे? शिवलिंग आहे. मस्तक काय आहे? शिवलिंग. डोक्यावर शिवलिंग आहे. मग आपला चिदंबर काय असेल? मग काय जाता पंढरीशी काय, जाता देसवंडीशी काय, सुख वाटे जीवा. बरोबर आहे का नाही? आपण आता पोस्टर केलं परवा दिवशी, पावले चालती देसवंडीची वाट आहे. देसवंडीची वाट चालायची आहे आणि देसवंडीची वाट चालता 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 एक दिवस असा येईल की देसवंडीमय होऊन जाईल सगळ्या गोष्टी. आपण आत्ताच बघतोय की आपण काही न करता इतकं पब्लिक येत आहे. आपल्याकडे काही वेळ नाही, मी तरी वेळ देत नाही, काही नाही. तिथं चिदंबर आहे, माझ्या वेळेचा काही विचार करू नका. स्वामींचा वेळ घ्या, स्वामींशी बोला, स्वामींना आपलं घरचं माना, स्वामींना आपल्या घरी घेऊन जा. स्वामीच आपलं काही सर्वस्व आहे हे ज्या दिवशी तुम्ही लक्षात येईल, स्वामींव्यतिरिक्त काही घडणार नाही. स्वामी एक स्वामी, स्वामी दुने स्वामीच, आपल्याला तिसरं कोणी नको. चिदंबर पंढरपूरला जा, चिदंबरच म्हणा. गाणगापूरला जा, चिदंबरच म्हणा. वाडीला जा, चिदंबरच म्हणा. कोणत्याही स्थानावर जा, तुमचं डोकं टेकवल्यावर फक्त मुखातून काय आलं पाहिजे? शिव चिदंबर. आणि या चिदंबर नामात दंगून जा. आणि गुरुपौर्णिमेचा उत्सव या नामातच आपल्याला करायचा आहे. त्यामुळं प्रत्येकाला परत एकदा सांगणं आहे, ज्याची खेट असेल त्यांनी शनिवारी पुढच्या न करता ती रविवारी पूर्ण करा. कारण की गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या दिवशी आपण इथं कुठं पाहिजे? आपला गुरु कोण आहे? चिदंबर. आपण त्याच्या दर्शनाला कुठं आलं पाहिजे? इथं आलं पाहिजे. आषाढी एकादशी निमित्त आपण चार वाजता पालखी सोहळा ठेवलेला आहे. किती वाजता? चार वाजता. तर चार वाजता पालखी सोहळा देसवंडी गावातून आणि राहुरी फॅक्ट राहुरी खुर्दमधून पायदिंडे येणार आहे. ते दरवर्षीचं त्यांचं महत्त्वाचं आहे, त्यांच्यात आपण काही बदल केलेला नाही. ह्या दोन दिंड्या त्या दिवशी येणार आणि त्या दिंड्यांचं स्वागत होणार, रिंगण होणार आणि पालखी होणार. पालखी झाल्यानंतर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपला खिचडीचा प्रसाद आहे. आपण मागच्या शनिवारी मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही त्या दिवशी आणून साबुदाणा, शेंगदाणे हे त्या दिवशी देण्यात काही मजा नाही, तुम्ही आजच द्या. कारण का की तुम्ही त्या दिवशी दिलं तर ते परत तसंच पडून राहतं, खराब होतंय. आज तुम्हाला काय द्यायची इच्छा असेल तर आजच द्या, उद्या आणून देऊ नका.
बुधवारच्या आतमध्ये तुम्हाला काय द्यायचं असेल ते द्या, कारण का की तुम्ही आज देताल, उद्या देताल, परवा दिवशी द्याल, काहीतरी आम्हाला यूज करता येईल. पण नंतर दिलं तर तसंच पडून राहतंय. मग पडून राहिलं की परत काहीतरी करा त्याचं, परत कुठंतरी द्या, ते करत बसू नका. त्याच्यामुळं सगळ्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आषाढी एकादशीच्या दिवशी आपली देसवंडीची दिंडी मळगंगा मातेचं ती पालखी घेऊन येतात. ते मळगंगेचं गजर करतच येतात सहीकडून, कारण की स्वतः ते आपली आख्यायिकाच आहे आपली की आषाढी एकादशी दिवशी मळगंगा माता चिदंबर स्वामींच्या भेटीला येतात. आणि नवरात्रामध्ये आपण जो शनिवार असेल तो आपण काय जातोय, मळगंगा मातेच्या भेटीला जातोय. शिवशक्ती एकत्र यायचं, भाऊ बहीण आहेत ना दोघी, दोघां भाऊ बहिणीचं एक विषय नातं आहे मळगंगा मातेचं आणि स्वामींचं, हे दोघांच्या भेट त्या दिवशी होतात. आणि ह्या भेटीचं वर्णन फार मोठं आहे. आणि आपल्या त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा, बुधवारी काय आषाढी एकादशी, रविवारी गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा सकाळी आपल्या इथं स्वामींना अभिषेक घालून कार्यक्रमाला सुरुवात होणार. त्याच्यानंतर आपल्याला परत दुपारी सगळ्या दिंड्या आपल्या निघायला सुरुवात, काय दिंड्या आधी दोन दिवस अगोदर निघणार. मी प्रत्येक दिंडीची भेटगाठ घेत दुपारी दिंडी बरोबर दोन वाजता आपण काय करणार आहे, देसवंडीत आणणार आहे. तीन वाजता दिंड्यांची भेट होणार सगळ्या दिंड्यांची इथं. त्यामुळे देसवंडीकरांनी घर टू घर प्रत्येक लोकाला सांगा, माईकवर सांगता आलं तर सांगा, सगळीकडे सांगा की आपल्याला सगळ्या लोकांचं काय करायचं इथं स्वागत करायचं आहे मोठ्या स्वरूपामध्ये. आणि ते स्वागत करत असताना तुम्ही सगळ्या जणांनी लवकरात लवकर इथं या. आणि इथं आल्यानंतर आपल्याला मोठा महोत्सव आहे, प्रत्येकाला इथं रिंगण करून खेळा, फुगड्या खेळा, मग पालखी चालू करू आपण. मागच्या वर्षी काय झालं, थोडा उशीर झाल्यामुळं प्रत्येकाला रिंगण करताना आलं, पालखीला उशीर होत होता, फुगड्या खेळताना आलं. तर मला बऱ्याच लेडीजचं म्हणणं आलं की गुरु थोडंसं लवकर या सगळ्या गोष्टी करा, म्हणजे काय होईल आम्हाला फुगड्या वगैरे खेळता येईल. म्हणलं ठीक आहे, आपण तीन वाजता तिथं भेट घेऊ, चार वाजता पालखी चालू करू, म्हणजे एक तासाभरात तुम्हाला सगळ्या गोष्टी करायला मिळतील. आणि प्रत्येकाने एकच गोष्ट लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमेला आपल्या जवळच्या लोकांना इथं आमंत्रण द्या, कारण की गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आपण मानलेला देव, आपण मानलेले गुरु यांची त्या दिवशी काय आहे पूजा असते, ती पूजा आपण केली पाहिजे. त्याच्यामुळं प्रत्येकाने गुरुपौर्णिमेच्या दिवशी या स्वतःच्या मनाच्या सगळ्या फक्त मागणं म्हणून नका येऊ. मी तर म्हणतो मागणं म्हणून सुरुवातीला आता जे जे जुने लोक आहेत त्यांनी फक्त सेवा करायला इथे या. चल शिवचिदंबर.